सातपूर शहरात तब्बल अठरा वर्षांपासून साजरा होत असलेला छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संयुक्त गुरुशिष्य जयंती महोत्सव समिती ज्योती जन्मोत्सव दोन हजार पंचवीस सोहळा समितीच्या वतीने आज क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त गुरुशिष्य जयंती महोत्सव दोन हजार पंचवीस समिती तसेच कोर कमिटीच्या वतीनं पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. सातपूर अशोकनगर रोडवरील सावरकर नगर येथील जाणता राजा मन मैदानावर सातपूर गुरुशिष्य जयंती दोन हजार पंचवीस ज्योती जन्मोत्सव समितीच्या वतीने आज सायंकाळी अमोल पाळेकर प्रस्तुत शौर्यगाथा कर्तृत्वाची या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले असून चित्रपटसृष्टीतील अनेक कलावंत तसेच सुप्रसिद्ध गायकांच्या प्रेरणादायी कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन ज्योती जन्मोत्सव सोहळ्याचे अध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते इंजिनियर प्रवीण नागरे यांनी केलं आहे.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जन्मदिनी सर्वप्रथम सर्वांना आज अकरा एप्रिल रोजी सायंकाळी पाच वाजता या जाणता राजा मैदान या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मी सर्व सातपूरकरांना या महानाट्यासाठी उपस्थित राहण्याचं या ठिकाणी आवाहन करतो व पुनश्च एकदा क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना आज या जयंतीच्या निमित्ताने त्रिवार असा मुजरा करतो. त्यात त्यांच्यासोबतच छत्रपती शिवराय असतील, धर्मवीर संभाजीराजे असतील, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले असतील आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महापुरुषांना या ठिकाणी त्रिवार मानाचा मुजरा. सातपूर ज्योती जन्मोत्सव दोन हजार पंचवीस सर्व पदाधिकारी, कोर कमिटी सदस्य सर्वांच्या वतीने या महामानवांना विनम्र असा अभिवादन.
या अभिवादन सोहळ्याप्रसंगी सातपूर गुरुशिष्य जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष इंजिनियर प्रवीण नागरे, कार्याध्यक्षा नीलिमा जेजूरकर, उपाध्यक्ष बाळासाहेब भोजने, महिला उपाध्यक्ष जान्हवी तांबे, सरचिटणीस काळूजी काळे, चिटणीस सोनाली भंदुरे, सचिव अश्विन महाराज, प्रसिद्धी प्रमुख तुषार ढिपले यांच्यासह कोअर कमिटीचे समन्वयक प्रकाश महाजन, माजी नगरसेवक सुरेश भंदुरे, रवी देवरे, पंकज निकम, हेमंत शिरसाट, तुषार भंदुरे, नाना काळे, कृष्णा मंडळ, मच्छिंद्र माळी, पोपटराव जेजूरकर, भारत जाधव, अनिल माळी, राहुल साळुंखे, प्रकाश खैरनार, दीपक गांगुर्डे, शिवाजी काळे, सी ए मनोज तांबे, अशोक मंडलिक, दिनेश चव्हाण, हर्षल मोरे, दयाराम माळी, शशिकांत सोनवणे, गोविंद माळी, गुलाब माळी, मधुकर माळी, रावसाहेब आहिरे, ज्ञानेश्वर माळी आदींसह सातपूर गुरुशिष्य जयंती समितीच्या कोर कमिटीचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सुनील पगारे, सातपूर.